शिवाजी विद्यापीठाद्वारे वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर ज्ञानस्त्रोत केंद्राच्या वतीने दुर्मिळ ग्रंथाचं प्रदर्शन भरवण्यात आले. या प्रदर्शनाला मास कम्युनिकेशन विभाग आणि बी ए फिल्म मेकिंगच्या विद्यार्थ्यांनी आज भेट दिली.
या अगोदर तीस डिसेंबर रोजी ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनात भारतीय संविधानाची मूळप्रत, इसवी सन पाचशे सोळा दरम्यानचा लिखित ताम्रपट, सन सतराशे एक्क्याण्णवमध्ये लिहिण्यात आलेला गणेश महात्म्य ग्रंथ, विविध धर्मांचे धर्मग्रंथ, प्राचीन हस्तलिखित ज्ञानेश्वरी, वर्तमानपत्र, मासिकं अशा दुर्मिळ ग्रंथांचं प्रदर्शन इथं भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाला मास कम्युनिकेशन विभाग आणि बी ए फिल्म मेकिंगच्या विद्यार्थ्यांनी आज भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांना दुर्मिळ ग्रंथ पाहायला आणि हाताळायला मिळाले. यानंतर विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या राजर्षी शाहू सभागृहात आयोजित वाचन कौशल्य कार्यशाळा आणि पुस्तकांचं सामूहिक वाचन कार्यक्रमात सहभाग घेतला. प्रमुख वक्ते म्हणून राजाराम महाविद्यालयाचे डॉक्टर धनंजय देवळालकर यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के तर प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रमोद पाटील, कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे उपस्थित होते. डॉक्टर देवळालकर यांनी विद्यार्थ्यांना वाचन संस्कृतीचं महत्त्व विविध उदाहरणांवरून पटवून दिलं. कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी देखील आपल्या मनोगतात वाचनामुळं माणूस समृद्ध होतो, यासाठी सर्वांनी वाचत राहावं असं आवाहन केलं. यानंतर पुस्तकांचं सामूहिक वाचन करण्यात आलं. यात महात्मा गांधी लिखित सत्याचे प्रयोग आणि अण्णासाहेब लठ्ठे यांच्या श्री शाहू चरित्र या पुस्तकातील निवडक उतार्यांचं वाचन करण्यात आलं. यावेळी वित्त व लेखाधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील, प्राचार्य डॉक्टर वर्षा मैंदर्गी, बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर ज्ञानस्त्रोत केंद्राचे संचालक डॉक्टर धनंजय सुतार तसेच विविध विभागांचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, विद्यार्थी, कर्मचारी उपस्थित होते. शिवाजी विद्यापीठातील हे ग्रंथ प्रदर्शन एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान सर्वांसाठी खुलं असून विनामूल्य व मुक्त वाचन प्रवेश सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे.